लग्न जुळत नाहीत ही ओरड सातत्यानं वाढते आहे आणि दुसरीकडे स्वैराचार, अनाचार, दुराचार या गोष्टींमध्ये भरमसाठ वाढ होते आहे. मग ना याकडे समाजाचं लक्ष आहे ना सरकारचं लक्ष आहे, मग तो समाज कुठलाही असो. काही काही घटना तुमच्या आमच्या वाचनामध्ये एवढ्या भयानक असतात की त्याचं कथन करणं सुद्धा कठीण जातं. एखाद्या सुसंस्कृत किंवा सभ्य मनाला अशा गोष्टी तोंडातून सांगणं सुद्धा एक लाजीरवाणी किळसवाणी गोष्ट वाटायला लागते. ज्या गोष्टीवर सरकारनं आणि या समाजानं नियंत्रण ठेवायला पाहिजे तर त्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्यामध्ये आमची व्यवस्था कुठेतरी कमी पडते आणि मग त्याच्यातून आमच्यामध्ये जी काही रुजलेली जुनी काही जी काही जुनी मूल्य होती, मग संस्कार मूल्य असतील, नैतिक मूल्य असतील, धार्मिक मूल्य असतील, सामाजिक मूल्य असतील, कौटुंबिक मूल्य असतील, तर ही सगळी पायदळी सर्रासपणे तुडवली जात आहे. स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण स्वैराचार स्वीकारलेला आहे, शिक्षणाच्या नावाखाली आपण दुराचार च्या वाटेने जात आहोत. एकीकडे असं म्हणायला हरकत नसावी की बा आपण कुठेतरी प्रवाहपतित होत चाललेलो आहोत आणि हे अनेक घटनातून आता सिद्ध होते आहे. मध्य प्रदेशातील ही बातमी 3-4 महिन्यापूर्वी न्यूज पोर्टलवर वाचली की जेमतेम 10वी 11वी मुलगा म्हणजे बहीण भाऊ अभ्यासाच्या निमित्ताने एका खोलीमध्ये ते अभ्यास करत होते, दररोज त्याच ठिकाणी झोपत होते. आता बहीण भावाचं नातं हे अतिशय पवित्र नातं असतं आणि मग अशातच मोबाईल अँड्रॉइडच्या अभ्यासासाठी कोरोनामध्ये तुमच्या आमच्या हातात मोबाईल आले आणि मग या मोबाईलचा वापर गैरवापर कसा होतो हे वेगळं सांगायची गरज नाहीये. एखाद्या विद्यार्थ्यानं जर आमच्या युट्यूबवर जर सर्च केलं की मराठी बोधकथा, तर बोधकथा म्हटल्याच्या नंतर त्या संस्काराच्या गोष्टी आल्या पाहिजे. मात्र त्या बोधकथेच्या नावाखाली काय धिंगाणा घातला जातो, कारण ह्या लोकांनी हेरलेलं आहे. ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक असतात, समाजविघातक लोक असतात, की यांना माहित असतं की मागणी कुठे आहे. की सध्या अनाथ आश्रमातील मुलींना मागणी आहे तर तुम्ही फेसबुकला जा, तुम्हाला शेकड्यानं बायोडाटा सापडतील की अनाथ आश्रमातील मुलींचा मेळावा आणि त्याच्यातून मग 7,000 गेटपास फी भरा, 6,000 भरा. आणि आम्ही गळा बसोस्तोवर सांगतो की हे असे अनाथ आश्रम नसतात, सगळे फसवे असतात, तरी सगळे फसतात, चुना लावून मग बोंबलत फिरतात. विवाहाच्या नावाने सगळ्यात जास्त फसवणूक सध्या होते आहे. मग ते मुलगा मुलगी त्या खोलीमध्ये अभ्यासासाठी राहत असताना त्याच्या हातामध्ये तो मोबाईल आला आणि मोबाईलवर चालता चालता त्या पोर्न साईटवर गेला आणि मग साहजिकच ते वय हे असतं, कारण त्या वयामध्ये जे काय असतं तर ते कुठलाही सारासार विचार करण्याची शक्ती त्या वयामध्ये आलेली नसते. आणि मग त्यानं पोर्न साईट पाहत असताना मग त्याच्या भावना तिथे प्रज्वलित झाल्या, उद्दीपित झाल्या आणि मग अशा स्थितीमध्ये त्या बहिणीसोबत त्याचा संबंध आला आणि मग हे दररोजचे कार्यक्रम होत असताना त्या काही दिवसांनी त्या बहिणीला दिवस गेले आणि मग ही माध्यमांसाठी एक बातमी किंवा विशेष बातमी किंवा हटके बातमी म्हणून एक पत्रकारितेच्या दृष्टीने ती समोर आली. मात्र ज्या गोष्टींचा उहापोह आमच्या माध्यमांनी सुद्धा करायला पाहिजे किंवा ह्या गोष्टी अशा घडतायत आणि मग याला प्रतिबंधित कसं केलं पाहिजे, कारण सांगत असताना सुद्धा आम्हाला ही गोष्ट कथन करणं कठीण जाते. मात्र समाजामध्ये अशा घटना सातत्यानं सर्रासपणे घडत आहेत. हे अतिशय किळसवाण्या गोष्टी आहेत आणि मग याच्यावर आम्ही तुम्ही नियंत्रण ठेवण्यामध्ये अपयशी कमी पडतो आहोत का? जागतिक महासत्ता आम्ही स्वतःला म्हणून घेत असताना आमची नेमकी वाटचाल कुठल्या दिशेनं आता सुरू आहे? आमच्या संस्कृतीचा, आमच्या परंपरेचा, आमच्या धार्मिक संस्कृतीचा, आमच्या धर्म परंपरेचा एक समृद्ध असा वारसा आम्हाला मिळालेला असताना हे नेमकं जगामध्ये काय घडतं आहे? अशा चित्रविचित्र घटना घडत आहेत. तुम्हाला या घटनांबद्दल काय वाटतं आणि सरकारने यावर काय उपाययोजना केल्या पाहिजेत, समाजाने याच्यासाठी काय केलं पाहिजे, माध्यमांनी यासाठी काय केलं पाहिजे? तुमच्याकडे काही विचार असतील कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.